नमस्कार मित्रांनो, मी प्रयास. मागच्या वेळेस मी तुम्हाला A Voice for Her People ह्या पुस्तकातली माहिती दिली होती. त्याचप्रमाणे काल मी पुस्तक वाचलेलं ते म्हणजे त्याचं नाव आहे Young Thurgood Marshall Fighter of Equality, म्हणजेच समानतेसाठी लढणारा योद्धा. ह्याच्यामध्ये असं असतं की एक थरगॉड नावाचा मुलगा असतो. तो त्याच्या आई वडील व एका मोठ्या भावासोबत राहत असतो. त्याचा जन्म 1908मध्ये झाला. त्याच्या आईवडिलांना वाटायचं की थरगॉडनी दंतवैद्य बनावं, म्हणजे डेंटिस्ट बनावं. त्याला अभ्यास करण्यापेक्षा खेळण्यामध्ये खूप आवड होती. तो सारखा खेळायचा आणि अभ्याससुद्धा करायचा. तर तो जिथं राहत होता त्याच्या घराच्या बाजूला असे लोक होते की जे काळे पांढरे सोबत खेळायचे, पण तो शाळेत जाताना ते वेगवेगळे जायचे, कारण त्यांच्या इथं अशी एक प्रथा होती की काळ्या मुलांनी वेगळीकडे बसावं आणि गोऱ्या मुलांना वेगवेगळं बसावं, म्हणजे भेदभाव करत होते. थरगॉड काळा असल्यामुळं त्याला सारखं त्याची जी शिक्षक होते ते प्रिन्सिपल ऑफिसमध्ये घेऊन जात असत आणि तिथे जे त्याचे प्रिन्सिपल होते त्याला थरगॉडला सांगत असत की तू खूप सारे इंग्लिशचे पुस्तक वाच, मराठीचे पुस्तक वाच, आणि तो वाचायचा सुद्धा. आणि सर त्याचे प्रिन्सिपल त्याला वेगवेगळ्या देशाचे असे संविधान वाचायला द्यायचे आणि ते वाचता वाचता त्याला खूप चांगलं वाटायचं. मग जेव्हा जेव्हा त्याचे वडील ह्याच्या काय लॉयर बनण्यामध्ये म्हणजे कोर्टमध्ये जात असतात तेव्हा थरगॉडला सुद्धा जायची आवड लागली आणि तुला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येऊ लागला. आणि मग थरगॉड आणि त्याचा भाऊ लिंकन युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला जातात. मग तो तिथं ते शिकायला गेल्याच्या नंतर तिथंसुद्धा थरगॉड खेळतच असतो. मग तो कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याला वाटतं की आपण सगळं शिकायला पाहिजे मोठं, आणि मग तो खूप मेहनत करतो आणि तिथल्या शाळेमधला तिथल्या कॉलेजमधला लॉयर बनतो. लॉयर बनल्यानंतर तो असं एक हे करतो, म्हणजे हे करतो की त्याला असं वाटतं की आपण हे सगळं बदललं पाहिजे, काळ्या मुलांना वेगळं बसवते तर गोऱ्या मुलांना वेगळं बसवते, तर आपण ते तसं ते सगळं बदलायला पाहिजे व सगळ्यांना एक एक केलं पाहिजे व भेदभाव केला नाही पाहिजे. तो असंच लढाई करत असतो आणि मग तो सगळीकडले असं म्हणजे सगळ्यांना सांगत असतो की असं करू नका. मग ते सगळेजण असे ऐकत होते. मग त्याचे त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं झालं तसंच त्या ह्याच्यासोबत सुद्धा झालं. त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जसं वर्गाच्या बाहेर बसवत होतं तसंच ह्याला सुद्धा तशा मुसीबतला तोंड द्यावं लागलं. मग त्यानंतर त्यानंतर तो सगळीकडले व्हाईट बोर्ड आणि ब्लॅक बोर्ड हे सगळे काढून टाकतो. मग त्यानंतर in 1967, President Lyndon B Johnson asked Thurgood to be one of nine judges of the Supreme Court. Thurgood was the first black person to become a Supreme Court judge. म्हणजे 1967मध्ये लिंडन बी जॉन्सन म्हणजे हे एक तिथले प्रेसिडेंट होते. ते म्हणले ते त्यांनी हे थरगॉडचे जे काम केलं त्यांनी, हे बघून त्यांना खूप चांगलं वाटतं व त्यांनी त्याला सुप्रीम कोर्टमध्ये जज म्हणून घोषित केलं. थरगॉड हे असा व्यक्ती होता की जो पहिला काळा माणूस होता की तो काळा माणूस म्हणून सुप्रीम कोर्टचा जज झाला पहिला. मग त्यानंतर त्याने अजून काम केले त्याच्या देशासाठी व जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुलेंना हे जे सहन करावं लागलं तसंच सहन ह्यांनी सुद्धा केलं. व हे पुस्तक वाचताना मला सारखं जी महान व्यक्ती होऊन गेले त्यांची आठवण येत होती.